नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तसेच विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी. पावसाचे ढग पुन्हा गडगडणार, हवामान खात्याचा अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील अंतर्गत भागांमध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 7 ते 9 ऑगस्ट 2025 या कालावधीत मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणात मुसळधार पावसाची शक्यता असून आज राज्यात बहुतांश भागात हवामान विभागाने हाय अलर्ट जारी केला आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाने आणि नागरिकांनी सतर्कतेचा अलर्ट दिला असून शेतकऱ्यांनी हवामान बदल लक्षात घेऊन तातडीचे निर्णय घेण्याची गरज वर्तवली आहे. मराठवाड्यात पुढील 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेल्या माहितीनुसार 7 ऑगस्ट रोजी हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव या जिल्ह्यात तसेच बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात तर 8 ऑगस्ट रोजी नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात तर दिनांक 9 ऑगस्ट रोजी नांदेड, लातूर व धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना तसेच वाऱ्याचा वेग अधिक ताशी 30 ते 40 किमी राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 7 ऑगस्ट रोजी म्हणजेच आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा आणि वर्धा या ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तसेच 8 ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, वर्धा, अमरावती आणि अकोला या ठिकाणी मुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच 9 ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, उस्मानाबाद तसेच लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर तसेच गडचिरोली या भागात अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.